जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा जळगाव जिल्ह्या दौऱ्यावर आहे म्हणण्यापेक्षा उत्तर महाराष्ट्रातच फिरतो आम्ही सगळं काय चित्र काय उत्तर महाराष्ट्र महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुका त्या हरतात त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत आहेत पण हरियाणापेक्षा अधिक नंदणीत पराभव महाराष्ट्रात होणार हरियाणात काँग्रेस काँग्रेसच जिंकते आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे था था की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण हे दिल्लीत टिकतच नाहीये आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काय शिष्टाचार आहे पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन करत प्रधान ते प्रधानमंत्र्यांना तसं काय जमतं मला माहित नाही आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलतायत महाराष्ट्रात रोज खोटं बोलत काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये की पदार काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थाच्या पैशावर निवडणुका लढतोय ठीक आहे काँग्रेस त्याच्यावर तू उत्तर दे पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरात मध्ये पकडला त्याच्यावर मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे तर गौतम अलाणीचा साडेतीन लाख कोटीच ड्रग्ज पकडल्या म्हणजे शंभर लाख कोटीचा ड्रग्ज तिथून बाहेर पडलेला आणि अख्ख्या राज्यात पसरलाय हे ड्रग्ज कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी मुंद्रा पोर्टचीच का निवड केली उतरण्यासाठी हे ड्रग्ज सगळं कोट्यावधी शेकडो लाखो कोटीच याच्यावर नरेंद्र मोदींनी बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक मिंदे आणि फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाहीत काल ओरा देवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्मानीय सन्माननीय संजय राठोड होते ज्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे हत्या आत्महत्या याचा ता तपास होण्याचं बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं मी तुम्हाला अंमली पदार्थाची एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसलाय काल पोहरादेवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक पाया बसले होते ना तिकडे हरयाणामध्ये जन्मठेप झालेला राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारावेला वेळा पॅरोलवर सोडल्या निवडणुकीच्या निमित्तानं बारा वेळा त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीम साठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलवर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आव्हान करते बाहेर येऊन मोदींना हे चालतं का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदींना भाषण कोण लिहून देत आहे मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषणं लिहून देत आहेत ते मोदींची बेअब्रू करताय मोदींची हास्य जत्रा करताय अशी भाषण लिहून त्या देशाच्या प्रधानमंत्री स्वतःची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललोय त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललोय त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषण करून देशाच्या प्रधानमंत्र्यांपदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतोय काल महाराष्ट्रात पण तेच झालं काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो कुठली गोड बातमी तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला ठीक आहे यासाठी आम्ही सगळे मी कोणाचे श्रेय नाहीये सगळ्यांचाच प्रयत्न गेले वीस पंचवीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन आला लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड बातम्या देत फिरताय जर तुम्हाला मराठी भाषे संदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असता पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ती करता हे चिंताजनक आहे कार्यक्रमामध्ये काल फडणवीस आणि शिंदेने असं म्हटलेलं आहे की मवियाच्या बालक्यामध्ये मेट्रोचं काम बंद पडलं ठाकरेंचा युगोदला म्हणून मेट्रोच्या कामाच दिल्या दोघांनी हल्ला मग त्या दोघांचा हल्ला बोलला काही अर्थ नाहीये आहे खरं म्हणजे खाजगी ते दोघे एकमेकांवर हल्ला बोल, कर बोल करत मेट्रो सुरळीत काय आहे माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कारशेडचे की आरेचं जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो आरे हे मुंबईचं ऑक्सिजन आहे फुफूस आहे तिकडे तुम्ही हजारो झाडं तोडली ही झाडं तोडली जाऊ नयेत यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होता शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही छत्रपती संभाजी महाराज आज, आज, आज स्मारक त्यांना विरोध होतोय शोधले नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपतीचे स्मारक शोधायला जात असतील तर आमचा त्यांना पाठिंबा त्यांना विरोध झालेला आहे त्या असं म्हणताय आता की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते संभाजीराजांना विरोध करण्याचं कारण नाही खरं म्हणजे ज्यांच्या बरोबर उदयनराजे भोसले नाही जायला पाहिजे जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ दा। नागावाटपाच सध्या उत्सुकता आहे महाविकास आघाडीची गाडी कुठे आहे महाविकास आघाडीची गाडी स्टेशनला पोचलेली आहे व्यवस्थित गाडी व्यवस्थित आहे जळगाव जिल्ह्यातली जागा वाटपा संदर्भात उत्सुकता आहे तुमचे विरोधक गुलाबराव पाटील टीका उमेदवार आयात करण्याची वेळ ठाकरे गटावर असं आहे की गुलाबराव पाटील <laughs> जे इकडले आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी त्याची चिंता करू नये पण पर तुमचा पराभव निश्चित आहे हे त्यांनी फक्त याची चिंता करा गुलाबराव पाटील हे पुन्हा विधानसभेत जाणार नाही आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू पण पर तुमचा पराभव निश्चित आहे त्यांनी म्हटलं की संजय राऊतांनी शिवसेनेचा पोवाडा केला आणि त्यांचा पोवाडा हे पोवाड्याची चेष्टा करता छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाडाला फार महत्व आहे जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाडाशी जोडला जात बर हे जे असे लोक आहेत गद्दार बेमान त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाहीत गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले त्यांच्या नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवतील ते म्हणत आहेत हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं याला कुणी म्हटलं रेडा आहे आम्ही डुकळं मारत नाही म्हणा <laughs> <laughs> रेडे मारले गोवातील <गुआ> <laughs> जळगाव जिल्ह्यातल्या जा ज्या अकरा जागा आहेत त्यापैकी ज्या तुमच्या हट्टाच्या पाच जागा आहेत ज्या आम्ही लढणारच आहोत किती जागांवर आम्ही त्या जा जागा लढणारच आहोत कदाचित एखाद्या दुसरी जागा आमच्या वाटायला जास्त येऊ शकतो कोणत्या जागा जाहीर नाही करणार आता पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो शाळेगाव जळगाव ग्रामीण आणि पारोळा रोड या जागांवर राष्ट्रवादी शरद परत करताना पण दावा केलेला आहे हा दावा करण्याचा प्रश्न नाहीये प्रत्येक प्रत्येक दुपक्ष पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो <स्थाथ> आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथं तुमची ताकद आता या घडीला तरी कमी दिसते काही ठिकाणी त्यांची ताकद कमी दिसते बंडखोरी होऊ शकते ते मला असं वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही तर अजून आहे आमच्याकडे आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल जो जो को को के ये दावा करतायत जळगाव ग्रामीण पहिरंडोर पारोळा परत मुक्तनगर जामनेर या ठिकाणी जयंत पाटलांनी इथे जळगावात येऊन उमेदवार जाहीर केलेत नाही मला तसं वाटत नाही जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेमान झाले असले तरी जागा आमचीच आहे इकडली जनता वर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करतो ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू साहेब बाबा जेळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला त्या ठिकाणी ठीक आहे ती तुमची जागा आहे पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर जे माजी मंत्री आहेत ते स्वतः तयारी करतायत इथे इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल इथे मशालच सांगतो बाले किल्ला होता त्या जागांवर एक लक्षात घ्या की आता पवार साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तस शिवसेनेतले काही बेमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झाली नाही ते आमच्या बरोबरच आहे जळगाव मध्ये महायुतीचे मंत्री आहेत आमदार बोलतास महाची आहे निवडणुकाजवळ येत आहेत आम्ही मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिटं त्यांनी सुरू केलेली आहे आम्ही सर दिली जात आहेत तुम्ही एक संपादक आहात तर तुम्ही काय बोलाव द्यावा अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकिट संस्कृती जास्त वाढलं आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ही भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा केली मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायचं आणि मग खालचे लोक त्यात संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे देवात आगरकर चितळूणकर बाळशास्त्री आचार्य आत्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाकळी संस्कृती खाली बदला जाणार नाही अशी मला so, खात्री आहे महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे मुख्यमंत्री होणार आहे पवार साहेबांनी जर त्या ठिकाणी शिवसेनेचं मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का आम्ही माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत आणि आमचा सगळ्यांचा संघर्ष त्यासाठी ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये गद्दारी घडून बहुमानांच्या हातात सूत्र दिले आणि उद्धव साहेबांसारख्या एका शब्द सयमी माणसाला मुख्यमंत्री पदावरून दूर केलं आमच्या काळजामध्ये झालेला घाव आहे तो आम्हाला भरून काढायचा असेल तर आम्हाला उद्धव साहेबांना आमचं व्यक्तिगत शिवसेना नेता म्हणून शिवसेनेकडून कधी आम्ही त्या दृष्टीने पाहू बाळासाहेब आम्हाला दिले ते भरपूर आहे बर काहुल गांधी त्यामुळे आधी त्यांनी माफी मागण्याचा अधिकार त्यांना नेहरू गांधी शिवरायांचा अपमान करणारं पुस्तक लिहिलं त्या राहुल गांधींनी आधी माफी मागावी पंडित नेहरूने माफी मागितली इतिहास माहित पंडित नेहरूने माफी मागितलेली आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षानं सरकारचा राजीनामा दिला पाहिजे त्याला